कोचिंग क्लासेस बंद होणार, शिक्षण मंत्रालयाचा मोठा निर्णय. मुलं अमुक एका वयात आली की त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार पालकही भवितव्याच्या दृष्टीनं त्यांना शिकवणी कोचिंग क्लासच्या वाटेवर पाठवतात. अनेक पालक या मुलांना शालेय वर्गानंतरही जास्तीची शिकवणी सुरू करतात. आता मात्र तसं होणार नाही, कारण शासन निर्णयानंतर आता अनेक विद्यार्थ्यांचे कोचिंग क्लास बंद होणार आहेत. शिक्षण मंत्रालयानं मार्गदर्शक सूचना जाहीर केल्यानंतर तातडीने हे बदल लागू केले जाणार आहेत. केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं देशभरातील सोळा वर्षाखालील मुलांचे कोचिंग अर्थात शिकवणी वर्ग बंद होणार असल्याचं नुकतंच स्पष्ट केलं. केंद्रानं आखलेल्या नवीन मार्गदर्शक सूचनांनुसार सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना या शिकवणी वर्गामध्ये प्रवेश दिला जाणार नाही. इतकेच नाही तर आता कोचिंग क्लासेस चांगले गुण आणि अव्वल स्थान वगैरेची हमीसुद्धा देऊ शकणार नाहीत. केंद्रानं हा निर्णय तडकाफडकी घेतला नसून खाजगी कोचिंग क्लासेसच्या फीमध्ये झालेली वारेमाप वाढ आणि फसवी प्रलोभन लक्षात घेत या साऱ्याला आवर घालण्यासाठी कायदेशीर चौकटीची गरज लक्षात घेतली आणि सदर निर्णय जाहीर करत त्या धर्तीवर मार्गदर्शक तत्व जारी केली. केंद्रानं आखून दिलेल्या मार्गदर्शक सूचना न पाळल्यास त्या संस्थांवर दंडात्मक कारवाई करत त्यांच्याकडून एक लाख रुपये किंवा त्याहून जास्त शुल्क दंड स्वरूपात आकारलं जाईल. इतकंच नव्हे तर त्या कोचिंग क्लासची मान्यताही रद्द करण्यात येईल असंही मंत्रालयानं बजावलं. केंद्रानं आखलेल्या मार्गदर्शक सूचना खालीलप्रमाणे आहेत. कोचिंग क्लास किंवा संस्थांकडून विद्यार्थ्यांना चांगले गुण आणि रँकिंगची हमी दिली जाऊ शकत नाही. सोळा वर्षाखालील विद्यार्थ्यांना कोचिंग क्लासमध्ये प्रवेश देता येणार नाही. गुणवत्ता, निकाल किंवा तत्सम दावा करणारी जाहिरात कोचिंग क्लासला करता येणार नाही. कोचिंग क्लासकडून विविध अभ्यासक्रमांसाठीच्या शुल्कामध्ये पारदर्शकता असावी. सोळा वर्षावरील विद्यार्थ्याला प्रवेश दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी क्लासमध्ये सोडल्यास उर्वरित वर्षाची फी त्यांना परत करावी. कोणत्याही कोचिंग क्लास किंवा तत्सम संस्थेकडून पदवीहून कमी शैक्षणिक पात्रता असणाऱ्या शिक्षकांची नियुक्ती केली जाऊ नये.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.